सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. साठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
मळेवाड कोंडुरे देऊळवाडी येथे रविवारी चौघा ग्रामस्थांवरती हल्ला करून गंभीर जखमी केलेल्या त्या बिबट्याला अखेर वनविभागानं दहा तासांच्या शर्थीच्या प्रयत्नानं सायंकाळी सहाच्या सुमारास जेरबंद केलंय. हा बिबट्या पूर्ण वाढ झालेला असून तो कुठल्याही प्रकारे जखमी किंवा आजारी नाही. त्यामुळे त्याची वैद्यकीय तपासणी करून त्याला नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार असल्याचं सावंतवाडी वनक्षेत्रपाल सुहास पाटील यांनी सांगितलंय. रविवारी मळेवाड नजीकच्या कोंडुरे देऊळवाडी येथे भर दुपारी बिबट्यानं वस्तीत शिरून चौघांवरती हल्ला केल्याचा प्रकार घडला होता. यामध्ये प्रभाकर मुळीक, सूर्यकांत सावंत, आनंद न्हावी, पंढरी आजगावकर हे गंभीर जखमी झाले होते. सद्यस्थितीत त्यांच्यावर गोवा मेडिकल कॉलेज येथे उपचार सुरू आहेत. या प्रकारानंतर परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. हल्ला केलेला बिबट्या मुळीक यांच्या घरामागील बागेत लपल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला होता. या बागेच्या चारही बाजूंनी पावसाचं पाणी साचलं होतं. त्या पाण्यातून बाहेर जाणं बिबट्याला कठीण असल्यानं तसा संशय व्यक्त केला होता. परंतु रविवारी तो उशिरापर्यंत निदर्शनास आला नव्हता. वनविभागानं काल सकाळी पुन्हा एकदा उपवनसंरक्षक मिली शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली बिबट्याची शोध मोहीम हाती घेतली. काल सकाळी साडेआठ वाजल्यापासून जखमी मुळीक यांच्या घरामागील बागेत वनविभागाची टीम दाखल झाली होती. यामध्ये वनक्षेत्रपाल सुहास पाटील, आजगाव वनपाल पृथ्वीराज प्रताप, मळगाव वनपाल प्रमोद राणे, आजगाव बांदा, मळगाव माझगाव वन परिमंडळातील वनकर्मचारी तसंच कुडाळ आणि सावंतवाडी येथील जलद कृती दलाचे कर्मचारी सहभागी झाले होते. शोध मोहिमेत हा बिबटा मुळीक यांच्या बागेला लागून असलेल्या नदीच्या ठिकाणी मोटरपंपाच्या शेडमध्ये लपल्याचं निदर्शनास आलं. यानंतर वनविभागानं दोन पिंजऱ्यांच्या साहाय्यानं त्याला पकडण्यासाठी सापळा रचला. यामध्ये पंपाच्या शेडचा दरवाजा खालून कट करून त्या ठिकाणी लोखंडी पिंजरा बसवण्यात आला. त्यानंतर शेडच्या पत्र्यावर चढून आतमध्ये पाणी ओतून त्याला हुसकावलं. यानंतर बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला. साधारण दहा तासांच्या या पकड मोहिमेला सायंकाळी सहा वाजता यश आलं.
या मोहिमेत वनविभागाला स्थानिक ग्रामस्थांचं मोलाचं सहकार्य लाभलं. जेरबंद केल्यानंतर या बिबट्याला वनविभागानं ताब्यात घेतलं. हा बिबट्या बिथरलेल्या अवस्थेत असल्यानं त्याची वैद्यकीय तपासणी करून नैसर्गिक अधिवासात सोडणार असल्याचं वनक्षेत्रपाल पाटील यांनी सांगितलं. रविवारी बिबट्याने हल्ला केल्यानंतर त्याला तात्काळ जेरबंद करा अशी मागणी ग्रामस्थांनी वनविभागाकडे केली होती. या मागणीचा विचार करता मळेवाड कोंडुरा उपसरपंच हेमंत मराठे यांनी पालकमंत्री नितेश राणे यांच्याशी संपर्क साधून घडलेल्या घटनेसह ग्रामस्थांची मागणी त्यांच्या कानी घातली होती. पालकमंत्री यांनी या मागणीची दखल घेत तशा सूचना वनविभागाला दिल्या होत्या. वनविभागानं काल दिवसभर मोहीम राबवत बिबट्याला जेरबंद केल्यानंतर मराठे यांनी वनविभागासह पालकमंत्री नितेश राणे यांचे आभार मानले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.